नमस्कार मंडळी, आपला विषय यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वप्नील पाटील सर्वांचं स्वागत करतोय. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की सगळीकडे रांगाच रांगा लागलेल्या आहेत गाड्यांच्या. का रांगा लागल्या आहेत? कारण शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे नागपूर येथे बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली. बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांना एकजूट करण्यामध्ये नक्कीच यश मिळवलेलं आहे. आणि त्यांच्या मागण्या काय आहेत की बाबा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि जे शेतकऱ्याच्या मालाला जो भाव मिळत नाही तो सरकारच्या जो सूचना आहे की एवढा एवढा भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला, त्या त्या सूचनेनुसार हा भाव मिळत नाही, त्यामुळे हे आंदोलन तीव्र झालं आहे. आणि शेतकऱ्यांकडे सरकारचं असलेलं दुर्लक्ष कुठंतरी शेतकऱ्यांना इथे आंदोलनापर्यंत खेचून आणण्यास कारणीभूत ठरलेलं आहे. आणि बच्चूभाऊ कडू यांनी चांगल्या प्रकारे या आंदोलनाचं मार्गदर्शन केलेलं आहे, आंदोलकाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आंदोलन चांगल्या प्रकारे त्यांनी जवळपास पार पाडलं असं म्हणता म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि बघ तुम्ही पाहू शकता सगळीकडे चक्काजाम झालेला आहे, ट्रॅफिक कोलमडलेलं आहे. याचं कारण हे प्रशासन आहे, जनता नाही. कारण जनतेचा उद्रेक आहे, शेतकऱ्यांचा उद्रेक आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत शेतकरी मागे हटत नाही. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आपण असं म्हणतो, पण जगाचा पोशिंदा रस्त्यावर उतरल्यावर काय होतं हे बच्चूभाऊ कडूच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे सरकारला कुठेतरी झुकावं लागेल आणि शेतकऱ्याच्या मागण्या ह्या पूर्ण कराव्या लागतील. तुम्ही ब उद्योजकाचं कर्ज माफ करता, मग शेतकऱ्याचं का नको आहे, का करत नाही? त्यामुळे शेतकऱ्याचं कर्ज हे माफ केलं पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे याची जाण कुठेतरी सरकारला असली पाहिजे. त्यामुळे हे आंदोलन तीव्र होत आहे. नक्कीच या आंदोलनाला आपला विषय या यूट्यूब टीमकडून शुभेच्छा. धन्यवाद.